विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी BARTI, TRTI, ARTI, Sarathi आणि महाज्योती अंतर्गत जो रिझल्ट आहे तो पब्लिश करण्यात आलेला आहे. यामध्ये एक स्कोअर कार्ड रिलीज झालेले आहे. तर बघा, या ठिकाणी आपण टेलिग्राम ग्रुप जो आहे तो तयार केलेला आहे. तर यामध्ये आपण या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहे. तर या ऑप्शनपैकी तुमचा स्कोअर ज्या रेंजमध्ये बसत असेल तो ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा आणि या पोलमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हा. तर बघा, या ग्रुपचं लिंक जे आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्यावर जाऊन त्यावर क्लिक करा आणि या ग्रुपला जॉईन व्हा आणि जास्तीत जास्त पोलमध्ये सहभागी व्हा. तर बघा, हा एक पब्लिक ग्रुप आहे, यामध्ये तुम्ही डिस्कशन करू शकता. तुमच्याच सारखे जे कॅन्डिडेट आहे त्यांच्यासोबत डिस्कशन करून तुम्हाला या ठिकाणी मदत मिळणार आहे. आणि सोबत सोबत या ठिकाणी कट ऑफचं प्रेडिक्शन देखील आपण करणार आहोत. त्यासाठी फक्त आणि फक्त तुम्हाला जास्तीत जास्त पोलमध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि या ठिकाणी खाली बघा, ज्यांना काय कोणाला काही अडचण असेल तर त्यांनी @PradeepSPM1 या युजर नेमवर क्लिक करून तुम्ही मला डायरेक्टली मेसेज देखील करू शकता. तर जास्तीत जास्त लोकांनी यावर जॉईन व्हा. आणि सोबत सोबत बघा, नॉर्मलायझेशनमध्ये तुमचे मार्क्स किती वाढलेले आहे त्याची पोल देखील कंडक्ट केलेली आहे. तर यापैकी एक ऑप्शन निवडा. तुमचं नॉर्मलायझेशनमध्ये 20-30 मार्क वाढले, 10-20 वाढले, 5-10 वाढले की 40-45 वाढले, या ठिकाणी सिलेक्ट करा. तर बघा, या ठिकाणी एकदम क्लिअर पिक्चर आपल्याला कट ऑफचा मिळून जाईल. त्यामुळे जास्तीत जास्त पोलमध्ये सहभागी व्हा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला देखील लाईक करा आणि हे इनिशिएटिव्ह आवडले असेल तर याला जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.